मी भावना चौधरी, हा माझा लहान भाऊ रोशन चौधरी. दोन हजार एकवीस फेब्रुवारीमध्ये आम्ही ह्याला इथे प्रवेश घेतला होता ह्या शाळेमध्ये. तेव्हापासून ते आता गेली तीन वर्ष व्हायला आली, म्हणजे फार फार अडीच तीन वर्ष झालेलीच आहेत की रोशनला आम्ही इथे ठेवलेलं आहे. त्याच्याबद्दल सांगायचं तर एवढंच आहे की त्याची प्रगती खूप उत्तमाची आहे. कारण घरी थोडं जरा हा त्रास द्यायचा, म्हणून म्हटलं थोडं आपण असं विचार करूया की जरा आई वडिलांपासून किंवा फॅमिलीपासून थोडं त्याला दूर ठेवूया, की कसा तो राहतो, काय राहतो, त्याचं स्वतःचं राहणीमान कसं आहे, कसा करतो, का घरात त्याला सगळं हातात द्यायला लागायचं. पण इथे आल्यापासून त्याचं स्वतः आंघोळीपासून, जेवणापासून, त्याच्या कपड्यापासून, त्याच्या खेळण्यापासून सगळ्या गोष्टी तो स्वतःहून करतो. हे मी जेव्हा पण येते तेव्हा तो बघतो. बाकीचं शाळेबद्दल जर सांगायचं तर खूप छान आहे. मी जेव्हा पण येते तर मी सगळ्या मुलांमध्ये एकदम मिळून मिसळून जाते. मी गेट समोर आली तरी सगळी सगळी मुलं माझ्याकडे ताई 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 करत करत धावत धावत येतात. एवढं आपुलकीपणाने एवढं प्रेम मला ह्या मुलांकडनं मिळतं. दरवर्षीप्रमाणे मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, रोशनच्या वाढदिवसाच्या दिवशी मी इकडे येते. पहिला इकडे येणार आणि स्वतःचा वाढदिवस मी साजरा करते. कारण आपल्या सगळ्यांकडनं तर मला प्रेम मिळतं, पण ह्या सगळ्या निरागस मुलांकडनं मला जे प्रेम मिळतं ते मला कुठेच भेटणार नाही. त्याच्यासाठी मी नेहमी इकडे येते. त्यासाठी मी खरंच तुमची ऋणी आहे आणि माझं मत भाग्य आहे की मला इथे येऊन ह्या सगळ्यांचं प्रेम मिळतं. सगळे ताई मा- म्हणून जे मला जे हाक मारतात, मला एवढं भारी वाटतं त्याच्यात की खूप. आणि त्याच्यात रोशनसोबत हा सण सेल सेलिब्रेट करायला मिळतंय, त्यात खूप छान वाटतं. बाकी सांगायचं तर आईंसोबत म्हणजे ज्या इथल्या मॅडम आहेत प्रतिभाताई, त्यांना मी आईच म्हणते. त्या जेव्हा पण येतात त्या एक मुलीप्रमाणे मला खूप प्रेमाने लाड करतात, जवळ करतात. ज्या काही गोष्टी असतात एक आईप्रमाणे त्या मला समजवतात, सांगतात. बरं, ऋषिकेश सरांबद्दल सांगितलं तर एक मोठ्या भावाप्रमाणेच ते आहेत. जसे ते माझ्या, मी त्यांना मोठा भाव तर तसंच रोशनची पण ते खूप प्रेमाने, खूप चांगल्या पद्धतीने ते काळजी घेतात आणि सगळ्या मुलांची चांगली काळजी घेतात.
सगळेच मुलांची चांगली
त्याच्यासाठी मी खूप ह्या शाळेच्या Avani Matimand मुलांचे मी खूप आभार मानते. असंच पुढे अ, खूप प्रगती व्हावी, असंच सगळं चांगलं व्हावं, एवढीच मी शुभेच्छा व्यक्त करते. Thank you.
मला तर चांगलंच वाटतंय. मी इथे ठेवल्यापासून खूप म्हणजे मला पण मी पण त्रास दे देत होता माझा मुलगा, म्हणून इथे मॅडमचे शाळा म्हणजे इथे अवनीमध्ये शाळेत ठेवल्यापासून चांगलं तो पण राहतो. आता मी पण माझं चांगले राहणीमान माझ्या घरात राहते मी पण, आणि त्याच्या टेन्शनमुळे राहायची, पण त्याला इथे ठेवल्यापासून त्याच्यात पण सुधारणा झाली. माझं पण स चांगलं. आता मी पण तिकडे व्यवस्थित राहिले. इथे त्याची खूप सर आणि मॅडम खूप त्याची काळजी घेतात. सर्वच शाळेतले मुलं सगळी चांगली राहावे, सगळेच चांगले राहावे एवढीच.
जोरात.